श्री ज्ञानेश्वर विद्यालय पेठ येथे जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. चिखली तालुक्यातील पेठ या गावात श्री ज्ञानेश्वर विद्यालयांमध्ये जिजाऊ माँसाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम श्री ज्ञानेश्वर समाज प्रबोधन संस्थेचे सचिव ज्ञानदेवभाऊ शेळके यांना कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान देण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री आर डी गायकवाड सर, तसेच पर्यवेक्षक वाघ सर व प्राध्यापक काकडे सर, वसतिगृह अधीक्षक श्री विनुभाऊ देशमुख तसेच जिजाऊच्या वेशात आलेल्या सर्व जिजाऊ यांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊचे पूजन तसेच स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदना करून करण्यात आली. तसेच काही विद्यार्थ्यांनी माँसाहेब जिजाऊ यांच्या कार्याचे वर्णन करीत भाषण दिलं. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी राष्ट्रमाता जिजाऊंचे कार्यांची मराठी व इंग्रजी भाषणातून आपले विचार व्यक्त केले. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांना त्रिवार अभिवादन करून आपले भाषण व्यक्त केले. या जयंतीनिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी विविध वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधले. ज्या विद्यार्थिनींनी उत्कृष्ट भाषण केले त्या विद्यार्थिनींना शाळेकडून बक्षीस मिळाले व त्यांच्या गुणांचा सन्मान तेथे करण्यात आला. तसेच पर्यवेक्षक वाघ सर यांनी आभार प्रदर्शन करून सर्वांना उत्कृष्ट रीतीने कार्यक्रम पार पाडला, त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा दिल्या व कार्यक्रमाचा शेवट केला. तसेच यावेळी शाळेतील शिक्षक वृंद, कर्मचारी तसेच पत्रकार मेघा जाधव या होत्या. प्रतिनिधी मेघा जाधव, चिखली, बुलढाणा.